Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार, थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान दोन्ही देशांमधले संबंध ताणले गेले. तीव्र विरोधानंतरही दोन्ही देशातल्या संघात सामने झाले. भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात गेल्या रविवारी म्हणजे चौदा सप्टेंबरला साखळी फेरीत सामना झाला. त्या सामन्याला तीव्र विरोध करण्यात आला. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय खेळाडूंनी त्या सामन्यात पाकिस्तानी खेळाडूंसह हस्तांदोलन करणं नाकारलं. त्यामुळे नो हँडशेकवरून वाद झाला. आता हा वाद शमतो ना शमतो तेवढ्यात आणखी एका वादाला तोंड फुटलंय. पाकिस्तानचा सलामीवीर फलंदाज sahibzada farhan याने केलेल्या कृत्यामुळे नेटकरी चांगलेच आक्रमक झालेत. पाकिस्तानचा फलंदाज साहिबजादा फरहानने नक्की काय केलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय Mumbai Tak. टीम इंडिया विरुद्ध पाकिस्तानसाठी साहिबजादा फरहानने सर्वाधिक अठ्ठावन्न धावा केल्या. साहिबजादाने चौतीस बॉलमध्ये अर्धशतक झळकावलं. त्यानंतर साहिबजादाने अर्धशतकानंतर बॅट बंदुकीसारखी हातात धरली आणि फायरिंग करण्याची ॲक्शन केली. साहिबजादा फरहानने बॅटला ए के फोर्टी सेव्हनची बंदूक बनवली. साहिबजादाच्या या ॲक्शनने आता सोशल मीडियावर संतापाची लाट उसळली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या जखमा आजही ताज्या आहेत. त्यात साहिबजादाने अशी कृती करून एका प्रकारे भारतीयांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे साहिबजादावर एसीसीने कारवाई करावी अशी मागणी आता केली जाते. आता या साहिबजादा फरहानची हिस्ट्री नक्की काय आहे? तर साहिबजादा फरहानचा जन्म तीन मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी पाकिस्तानातल्या खैबर पख्तूनख्वामध्ये झाला. साहिबजादा पाकिस्तानचा आक्रमक शैलीत खेळणारा उजव्या हाताचा सलामी फलंदाज आहे. देशांतर्गत क्रिकेटमधल्या कामगिरीमुळे त्याला टी ट्वेंटीमध्ये आपलं स्थान निर्माण करण्याची संधी मिळाली. इस्लामाबाद युनायटेडकडून दोन हजार पंचवीसच्या सीझनमध्ये त्याने दमदार प्रदर्शन केलं. त्यामुळे पाकिस्तानी टीमसाठी टी ट्वेंटीमध्ये ओपनर म्हणून तो पहिली चॉईस बनला. साहिबजादा फरहानने वयाच्या सतराव्या वर्षी पाकिस्तानच्या देशांतर्गत क्रिकेटमध्ये टी ट्वेंटी डेब्यू केला. दोन हजार सोळापासून त्याने एकूण चार हजार पाचशे धावा केल्या. वयाच्या बावीसाव्या वर्षी दोन हजार अठरा साली ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याने हरारेमध्ये डेब्यू केला, पण तीन सामन्यानंतर त्याला संघातून डच्चू मिळाला. पुन्हा दोन हजार चोवीस साली त्याने संघात पुनरागमन केलं. साहिबजादा फरहानने देशांतर्गत क्रिकेट स्पर्धांमध्ये खोऱ्याने धावा केल्या, पण त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शनात ते सातत्य दाखवता आलं नाही. पण दोन हजार पंचवीसच्या पी एस एल सीझनमध्ये त्याने बारा सामन्यात चारशे एकोणपन्नास धावा केल्या. त्यानंतर बांगलादेश आणि वेस्ट इंडिज विरुद्धच्या मालिकेत त्याने टी ट्वेंटीमध्ये चांगली कामगिरी केली. सहा सामन्यात त्याने तीन अर्धशतक झळकावली. आता साहिबजादाने चौतीस बॉलमध्ये अर्धशतक झळकावलं आणि त्यानंतर जे कृत्य त्याने केलं त्यावरून प्रचंड संताप पाहायला मिळतोय. या सगळ्या प्रकरणानंतर विरोधकांनी या मुद्द्यावरून केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. खासदार संजय राऊतांनी या प्रकारानंतर आपला संताप व्यक्त केलाय.
Sanjay राऊतांनी फोटो शेअर करत एक्सवर पोस्ट लिहित म्हटलंय की आजच्या भारत पाकिस्तान सामन्यात हे घडलं. sahibzada farhan याचे अर्धशतक लागताच त्याने मैदानात एकी ए के फोर्टी सेवन प्रमाणे बॅट धरून गोळीबाराची ॲक्शन केली. पाकड्यांनी निरपराध भारतीय पर्यटकांना असं मारलं हेच तो त्याच्या कृतीतून दाखवत होता. बीसीसीआय आणि मोदी सरकारसाठी ही लज्जास्पद बाब आहे. भारताचे लष्कर आणि पुलवामा पहलगाममध्ये मरण पावलेल्या निरपराध नागरिकांचा हा अपमान आहे. अमित शहा यांचे सुपुत्र जय शहा महान आहेत असंही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये स्पष्टपणे म्हटलंय. तर साहिबजादाने केलेली कृती ही अत्यंत संतापजनक आणि आक्षेपार्ह असल्याचं रोहित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय. तसेच अशा कृतीनंतरही या देशासोबत खेळायचं का याबाबत बीसीसीआयने फेरविचार करावा असंही कळकळीची विनंती रोहित पवार यांनी एक्स पोस्टद्वारे केली आहे. आता ह्या सगळ्यानंतर भारतीय क्रिकेट बोर्ड नेमकं काय निर्णय घेईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र तुम्हाला एकंदरीत या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतं, तुमची मतं काय आहेत, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.